अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आज मी आपणास जगातील पहिले पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर यांची कविता मी आपणापुढे सादर करणार आहे. आता हे रवींद्रनाथ टागोर म्हणजे ब्राह्मणपंथीय आणि यांचा जन्म कलकत्त्याला झालेला आहे आणि सत्तावीस मे ए अठराशे एकसष्ट आणि वडील देवेंद्रनाथ, आई शारदा देवी, अशा प्रकारे हे श्रीमंत घरात जन्मलेले. यांचा जन्म श्रीमंत कुटुंबात झालेला आहे, ब्राह्मण कुटुंबात झालेला आणि ते नाटककार होते, चित्रकार होते, कादंबरीकार होते, संगीतकार होते, बंगाली कवी होते आणि भारतीय शिक्षणतज्ञ होते, कृषीशास्त्रज्ञ होते, चित्रकार होते. चामड्याची कारागिरीसुद्धा त्यांना येत होती, लाकडाच्या लाकूड काम सुद्धा करणारे होते. इतण्या इतक्या कला त्यांच्या अंगी होत्या. आणि एवढंच काय, आपली शिक्षण पद्धती कशी होती, चार भिंतीच्या आड मुलांना शिकवायचं होतं, म्हणजे त्यांना ते सुद्धा त्यांनी ते त्यांना ते की मुलांनी असं चार भिंती शिकण्यापेक्षा असं मोकळ्या मैदानात निसर्गाच्या सान्निध्यामध्ये शिकलं तर मुलांवर ते चांगलं बिंबेल ते शिक्षण. तर त्यांनी शांतिनिकेतनसुद्धा काढलं. तर अशा प्रकारे साहित्यांच्या गीतांजली साहित्य साहित्याला पहिलंच नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. आणि हे बघा, ते अतिशय लोकप्रिय साहित्यकृती होती आणि जनगण मन ही गीतांजलीच्या त्या साहित्याला गीतांजली नाही, जनगण मन हे राष्ट्रगीतसुद्धा त्यांनीच लिहिलेलं आहे. तर अशा प्रकारे ह्या रवींद्रनाथ टागोर रवींद्रनाथ टागोर हे बंगाली भाषेतील गद आद्य लघुकथाकार आणि माणसाचे जीवन हे त्यांच्या कथाचे बीज आहे. तसंच रवींद्रनाथ हे बंगाली भाषेतील आद्य कवी आहे.
आणि त्यांच्या गीतामध्ये हिंदू मुस्लिम दोन्ही धर्माची शिकवण दिली आहे. त्यांच्याजवळ असा भेदभाव नव्हता. ते समाज कार्यकर्ते सुद्धा होते. हिंदू मुस्लिम भेदभाव नव्हता. दलितांकरता मंदिरामध्ये सुद्धा प्रवेश मिळवण्याकरता त्यांनी आव्हान घेतलं होतं. अशा प्रकारचे ते सामाजिक कामेसुद्धा करीत होते आणि आपल्या कलासुद्धा जोपासित होते. विविध कला त्यांच्या अंगी होत्या. आता मला ज्या मी त्या कवितेमध्ये त्यांचे जे लिखाणाविषयी गुणगौरवाक्य लिहिले आहे ते पहा. जगातील पहिले पारितोषिक विजेते जिंकणारे रविंद्रनाथ टागोर. माझी स्वरचित कविता. सत्तावीस मे अठराशे एकसष्ट मध्ये कलकत्त्याच्या पिराली ब्राह्मण कुटुंबात झाला जन्म. सत्तावीस मे अठराशे एकसष्टमध्ये कोलकात्याच्या पिराली ब्राह्मण कुटुंबात झाला जन्म. आणि वडील देवेंद्रनाथ, आई सरलादेवी टागोर. वडील देवेंद्रनाथ टागोर आणि आई सरलादेवी टागोर. खूप लोकप्रिय कविता असलेल्या गीतांजलीचे होते ते कवी. खूप लोकप्रिय असलेल्या गीतांजलीचे होते ते कवी. संवेदनाशील अन सुंदर गद्य पद्य जादू कविता प्रभावी. संवेदनशीलता आणि सुंदर गद्य पद्य जादुई कविता होत्या प्रभावी. आठव्या वर्षी पहिली कविता, सोळाव्या वर्षी मानवसिंह ह्या टोपण नावाने भरपूर कविता लिहिल्या. आठव्या वर्षी पहिली कविता, सोळाव्या वर्षी मानवसिंह टोपण नावाने कविता लिहिल्या. अठराशे सत्याहत्तरमध्ये टागोरांनी खऱ्या नावाने नाटके, लघुकथा प्रकाशित केल्या. अठराशे सत्याहत्तरमध्ये टागोरांनी खऱ्या नावाने नाटके, लघुकथा प्रकाशित केल्या.
पारंपरिक पो पोपटपंची शिक्षणाचे विचार येते मनी. पारंपरिक पोपटपंची शिक्षणाचे येते विचार मनी. शांती निकेतनचा क्रांतिकारी प्रयोग राबविला निसर्गस्थानी. शांती निकेतनचा क्रांतिकारी प्रयोग राबविला निसर्गस्थानी. जनगण मन आमार सोनार बांगला भारत बांगलादेशाचे झाले राष्ट्रगीत. जनगण मन आमार सोनार बांगला भारत बांगलादेशाचे झाले राष्ट्रगीत. रवींद्रनाथ हे पृथ्वीवरील एकमेव कवी, श्रीलंकेचे लिहिले राष्ट्रगीत. रवींद्रनाथ पृथ्वीवरील एकमेव कवी, श्रीलंकेचेही लिहिले राष्ट्रगीत. भारत भ्रमंतीत भारत भ्रमंतीत अमृतसर, हिमालय, डलहौसी ठिकाणे पाहिली. भारत भ्रमंतीत अमृतसर, हिमालय, डलहौसी विविध ठिकाणे पाहिली. कालिदासाचे काव्य आणि संस्कृत अध्ययन करून विविध व्यक्तींची चरित्रे वाचली. कालिदासाचे काव्य अन संस्कृतीचे अध्ययन, विविध व्यक्तींची चरित्रे वाचली. बॅरिस्टर होण्यासाठी प्रवेश घेतला. लंडनच्या युनिव्हर्सिटी कॉलेजात बॅरिस्टर होण्यासाठी प्रवेश घेतला. लंडनच्या युनिव्हर्सिटी कॉलेजात अठराशे त्र्याऐंशीमध्ये कोणत्याही पदवीविना पदवीशिवाय परतले बंगालात. अठराशे ऐंशीमध्ये कोणतीही पदवी शिवाय परतले बंगालात.
नऊ नोव्हेंबर अठराशे त्र्याऐंशीमध्ये मृणालिनी देवीशी विवाह झाला संपन्न. नऊ नोव्हेंबर अठराशे त्र्याऐंशीमध्ये मृणालिनी देवीशी विवाह झाला संपन्न. अपत्य झाले पाच, दोन दगावले, जीवित राहिले तीन. अपत्य झाले पाच, दोन दगावले, जीवित राहिले तीन. गांधीजीच्या प्रतिकात्मक स्वातंत्र्य चळवळीत केला खूप प्रयत्न. गांधीजींच्या प्रतिकात्मक स्वातंत्र्य चळवळीत केला खूप प्रयत्न केला आणि केरळच्या गुरुवायूर मंदिरात दलितांना प्रवेशासाठी केले आवाहन. केरळच्या गुरुवायूर मंदिरात दलितांना प्रवेशासाठी केले आवाहन. विज्ञानाची प्रगती मांडली त्यांनी आपल्या रचनातून. विज्ञानाची प्रगती मांडली त्यांनी आपल्या रचनातून. खगोलशास्त्राचा केलेला अभ्यास प्रभाव जाणवतो कवितेतून. खगोलशास्त्राचा केलेला अभ्यास प्रभाव जाणवतो रच कवितेतून. गीतांजलीचे भाषांतर स्वतः र रवींद्रनाथांनीच केले होते. गीतांजलीचे भाषांतर स्वतः स्वतः रवींद्रनाथांनीच के होते केले. एकोणीसशे पंचवीस साली ब्रिटिश सरकारने सर ही पदवी केली बहाल. एकोणावीसशे पंधरा साली ब्रिटिश सरकारने सर ही पदवी केली बहाल. एकोणावीसशे एकोणीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडानंतर ती ब्रिटिश सरकारला केली परत. एकोणावीसशे एकोणावीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडानंतर ती केली ब्रिटिश सरकारला परत.
शांतिनिकेतनजवळ ग्रामीण पुनर्वसन निर्माण संस्थेचे नाव श्रीनिकेतन. शांतिनिकेतनजवळ ग्रामीण पुनर्निर्माण संस्थेचे नाव श्रीनिकेतन. रवींद्रनाथाची आयुष्याची शेवटी चार वर्ष आजारपणातच काढिले. रवींद्रनाथाची आयुष्याची शेवटची चार वर्षे त्यांनी आजारपणातच काढले. एकोणावीसशे चाळीस साली शुद्ध हरपून बराच काळ कोमात शेवटचा ठरला तो एकोणावीसशे चाळीसचा दिवस. चार वर्षे ते कोमात राहिले आणि नंतर एकोणावीसशे चाळीस साली शुद्ध हरपून ते बराच काळ शेवटचा ठरला त्यांचा दिन. कोमात शेवटचा ठरला दिन. अशा प्रकारे हे रवींद्रनाथ टागोर म्हणजे जगातील पहिले नोबेल पारितोषिक जिंकणारे रवींद्रनाथ टागोर की हे जगप्रसिद्ध कवी आहे, कथाकार आहे, नाटककार आहे, संगीतकार आहे. विविध कला त्यांनी ते नटलेले आहे, विविध कलांनी नटलेले होते. तर अशा प्रकारे ह्या रवींद्रनाथ टागोरची कविता मी आपणापुढे सादर केली आहे. अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.